आताच श्रावणाचे उपास संपलेत आणि काही दिवसांनी माझ्या माता भगिनींचा आवडीचा सण म्हणजे नवरात्र येणार आहे आता गणपती झाल्यानंतर. तर त्या माता माऊली उपास कशा धरतात, तुमचं सांगत नाही, मी माझ्या बायकोचं सांगतो. अगं धुन सारवण झालं या घरी घट घालायचा ठरला. अगं धुन सारवण झालं या घरी घट घालायचा ठरला. नवरत्नाचा बाजार भरला
ग माझ्या बायकोने उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोने उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोने उपास धरला.
नवरत्नाचा बाजार भरला
ग माझ्या बायकोने उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोने उपास धरला.
आधीच अंगानं काडी मोडी हातपाय तिथं जात्याल गळून. उद्या बसायचं घट म्हणलं की रात्रीच ठेवले भगरीचं पीठ मळून. केळ रताळ दूध पाताळ नात कस आलं या जुळून. बघा ना कुणाची वाट भया, जावा जावा बसल्या मिळून. आणि काय केलंय, दह्या ताकावर ताव मारला
ग माझ्या बायकोने उपास धरला. दह्या ताकावर ताव मारला ग माझ्या बायकोने उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोने उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला ग माझ्या बायकोने उपास धरला.
चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत. आहा, तोंडाला पाणी सुटलं का नाही? बघ तिकडे सुटलं, बघ तिकडे महिलांच्या. तुमचं सांगत नाही, माझ्या बायको सांगतोय. चिली मिली वेपर्स पापड्या तळून घेतल्या कुरकुरीत. शेंगदाण्याच्या कुटात मिरची टाकून शाबू केलाय चरचरीत. आमटी केली बटाट्याची, आहा लईच बरबरीत. नरड्याला येऊस्तवर खाल्ली आणि माझी बाया झाली गरगरीत. एकदम टंपू. एवढ्यावर नाही भागले तिचं. मग काय, राजगिराचा लाडू चिरला
ग माझ्या बायकोने उपास धरला. राजगिराचा लाडू चिरला ग माझ्या बायकोने उपास धरला. राजगिराचा लाडू चिरला ग माझ्या बायकोने उपास धरला. नवरत्नाचा बाजार भरला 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 ग माझ्या बायकोने उपास धरला.